नमस्कार, रामराम मंडळी. आज मी यूट्यूबवर बघितली होती एकदम मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तवाली आलू मटरची भाजी आणि भात. तर मला ते खायची क्रेविंग्स झाली होती. मी म्हटलं आईला, आई करते का, आई करते का, असं मी 10 वेळेस म्हटलं, तेव्हा ती एकदा हो म्हटली. तर आज आपण बनवणार आहोत आलू मटरची भाजी. याच्यासाठी इथे मटर म्हणजेच की वाटाणे आणि आलू एकसाथच आईने कुकरमध्ये लावले होते उकडायला. बघा, वाटाणे जरा जास्त घेतले होते आणि आलू कमी. ही भाजी एवढी मस्त झाली होती आणि मला हे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच आवडते आलू मटरची भाजी. बघा, गॅसवर कुकर लावून दिलेला आहे आणि याच्यासाठी कांदा, लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम सिंपल आहे आणि एकदम टेस्टी बनते. एकदा करून बघा प्लीज, एकदा करून बघा. बघा, हे पेस्ट तयार झालेली आहे आणि आता ठेवायची कढई, त्याच्यात टाकायचं जिरं, मोहरी आणि त्याला छान तडतडू द्यायचं. तोपर्यंत तुम्हाला लागते ते मसाले घ्या, जगभरातले कोणतेही तुमच्या आवडीनुसार. चटणी, मीठ, हळद, मसाला काय काय असते जे ते जे ते खूप सारे, म्हणजे तुम्हाला आवडीप्रमाणे तुमच्या, ठीक आहे. आणि आता याच्यात टाकू आपण ही पेस्ट. या पेस्टचा आवाज असा येते ना, जसं काय वरून मुसळधार पाऊस पडत आहे, तडतड तडतड तडतड. आणि मला हे आवाज खूप आवडते, म्हणजे खूपच आवडते, मस्त आवाज येते. या केलेल्या पेस्टला भाजणं म्हणजे ना एक खूप मोठं टास्क आहे आणि खूप मोठं काम आहे. याला छान लाल रंग, गुलाबी रंग, कोणता कोणता रंग येऊपर्यंत छान याला परतावं लागते, इकडून तिकडं, इकडून तिकडं, इकडून तिकडं. हे काम तुम्ही कोणालाही देऊ शकता, तोपर्यंत जळवलं नाही पाहिजे फक्त त्यांनी ही फोडणी. आता हे जगभरातले मसाले त्याच्यात टाकून द्यायचे आणि त्यालाही 2 मिनिट छान तेल सुटोपर्यंत परतत राहायचं. हे काम तुम्ही कोणालाही देऊ शकता, तुम्हाला जर माझ्यासारखाच कंटाळा येत असेल तर. मला तर काय भाज्या बिज्या काही करता येत नाही, फक्त खाता येते आणि व्हिडिओ काढता येते. याच्यामध्ये आईनं थोडंसं पाणी टाकलं होतं, कारण की जळाव नाही म्हणून ते, नाहीतर ते पूर्ण चटणी मीठ जे आहे त्याचा फापट पसारा होऊन जळून जाईल ते, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकलं. आणि हे बघा, आता ही छान ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. आपले वाटाणे त्याच्यात टाकायचे. सॉरी सॉरी, वाटाणे नाही टाकले आईनं, अजून थोडंसं पाणी वाटाण्यातलंच टाकलं. आणि ही बघा, अशा टाईपची ग्रेव्ही करून घ्यायची, म्हणजे मग भाजी जबरदस्त होणार. आणि आता टाकायचे ते वाटाणे उकडलेले. आलू आत्ताच नका टाकू, थोडंसं थांबून, म्हणजे वाटाण्याला 1-2 उकळी आली की आलू टाकायचे. बघा, वाटाणे टाकून दिलेले आहे त्याच्यात. आणि तुम्हाला हवं तेवढा रस्सा करा तुमच्या मनानं, ते पण मी सांगणार नाही तुम्हाला किती पाहिजे ते, तुमच्या मनाने करा. आणि भाजी तर एकदमच मस्त झाली होती, पण एकदम जबरदस्त. बघा, एवढं आम्ही रस्सा केला होता, कारण की मला भातासोबत खायचा होता. आणि आता टाकले आहे ना आलू, म्हणजे 5 मिनटं, 5-10 मिनटांनी आलू टाकले त्याच्यात, कारण की आलू जास्त म्हणजे जरा जास्त उकडलेले होते, त्याच्यामुळे मागून टाकले ते आलू. आणि मस्तपैकी आता भाजी रेडी झालेली आहे. बघा कशी टेम्पटिंग दिसत आहे, एकदम एक नंबर. आता भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत, कशाही सोबत खा, ठीक आहे.